थांब
हां, पहिले पहिले साईडने काढ. हां,
बाबू, मस्त आहे.
वरनं काढ.
शेण लावला म्हणून फायदा झाला.
मशीन लावायचं असतो. पापडी पडेल.
चांगला शिजलं.
इथं का काढता?
थांब
इथं कचरा इथं काढता.
अरे थांब
Wait wait wait.
पहिले आता तिथं पलटी कर सिद्धू.
थांब, अरे थांबायला जाणार का नाही?
सिद्धू, आतमध्ये आता शेंगा येते. हा शेंगाच शेंगा काढशील.
शेंगाले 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 शेंगाले.
माहिती आ, एक नंबर बाबू आहे.
कडक कडक.
करपले काय निसते निसते जेवण माझ्या शिव्या.
कडक कडक. थांब,
शेंगा संकेतला ते महेशला ते.
टाकू नको ते, एक बी गिरली नाही पाहिजे. आता थांब, आता आहे ना उचलून नाही, एक एक काढून ते भांबरोडचा पाला मी अलग अलग काढतो.
उचलू आता डायरेक्ट तिथं घेतो.
नाही नाही, त्याच्यावरती करू आलं.
ति तिथं
ये इथं, कम ऑन फॉलो मी.
छाटा पाहिलं मी.
चल चल चल.
थांब एक मिनिट, थांब थांब सिद्धू, आता उठ तिथं, मी लगेच येतो तिकडं.
एक मिनिट थांब. हा लगेच ये.
बा जावला लगेच ह्याच्यावर साईड थांब, साईड साईड
पलटी मार,
इथं इथं घे.
हा वरून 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 ऊपर से ऊपर से.
पलटी मार तू. वरून पलटी मार. पलटी मार.
संकेत एक काठी दे तिथनं.
पलटी मारू
मार पलटी मार.
नको थांब, पलटी नको, मी हे करतो.
तो आरामात काढ.
काठी दे.
बॅटरी मार ना, अशी कुठे बॅटरी मारतो? तिथं ठेव ना.
आई सवाल त्याला.
हा अशी ठेव ना. आता माझं काम झालेलं आहे. गप्पी काय किरवा करतोस का काय?
महेशला मारली. आहे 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 आहे.
हाय हाय,
शिजलं रे, शिजल्या आई झावला.
मला वाटतं चांगला झालाय.
मस्त झालाय.
बाबू शेंग बघ, दाबून बघ, शिजल्या.
थांब थांब,
नंतर नंतर यार दे पहिलं.
बघू दे.
फक्त मीठ नाही टाकलं म्हणून
या साईडला एक साईडला.
अर्धे अर्धे अर्धे.
तुला.
हा मग तिकडे पाला दे.
शिजल्यात ना.
हाय बाबू, व्यवस्थित आहे.
आहे आहे
मीठ पाहिजे होतं रे असं.
अंडी बघू दे,
आहे. अंडी पण ती आता
व्यवस्थित आहे एकदम.
अंडी थोडी अशी करप ना, तुम्ही आग लावली म्हणून ती करपली.
सध्या.
चिकनाची वास बघ,
मला नाही आलं, मी एवढंच बोला.
बघ तर
वास कसा बघू.
बाबू ह्या घे तिकडे साईडला,
वास नाही ना
ए महेश,
तुझी.
ह्या साईडला ठेव.
शेंगाला चाट मसाला मारायचा.
संगीत येतो का?
शेंगानो चाट मसाला मारा सांगितलं.
सालट्या खायच्या मग चवली
बुवा शेंगा खाऊ नको तू, मिक्स मटन.
नाही संगीत.
नाही. शेंगा खा, काय नाही.
शेंगा खा. मटण कशामध्ये टाकलाय माहिती आहे?
ते त्या काय सालट्या काढून काढ भोसडीच्या खालून.
अबे ह्याच्यामध्ये टाकलाय. अबे ह्याच्यामध्ये हे ना केळीच्या पानामध्ये टाकलाय.
टाइम झाला तरी चालेल आता, व्यवस्थित जरा काढूया, नाही तर सर्व मग गिचकिडीत काढले ना फुटाफुट होईल सर्व मग.
हा सिद्धू पाहिजे भडका फोडू.
मडका फोडू पाहिजे काय?
सिद्धू काय किरवा काढतोय.
हा नाही का होईल नाही तर खाली ही खाली घस पडली ना
हे बाबा
थांब, हे वरणा वरणा काढ ना सर्व.
तर साला मजा नाही येणार.
बस महेशला देत आहे.
थांब थांब, ही नको गो.
नऊ वाजले.
पाठी जरा पाठी बघ.
धुमातलाय.
बाबू मस्त झालेत.
महिन्याचं डोलं पाहता आई जाऊला.
हा एक झालाय कुठेतरी फुटला वाटतं.
अंडी करपटली नाही, चांगलं आहे.
आहेत आहेत. चल तेवढा एक दुसरे हे करपणारच.
अरे नाही येऊ नवीन आहे ना नवीन.
आपला नवीन आहे. आता नेक्स्ट टाइम आपल्याला समजेल की काय करायचं, फक्त लाकडू हे करायचं व्यवस्थित.
रुबाबात करायची
रुबाबा नाही काय पेटा लावला नाही काय?
झालं.
जबरदस्त.
एक नंबर आहे.
पहिलं महिला बघतो तर वाकडा.
लाल पडली माझ्या पाठीवर,
माझंच काय दुसरं हागून नाही जवळचा पाहिलं तुला देऊ नको चिकन बिकन बिचारा.
माझ्या पाठीवर लाल पडली आहे जवळ.
त्या साईडला घे
ह्या ह्या माझ्यावर ना माझ्या वजा टाकलंय बघ.
संगीत अंडी व्हेज आहेत.
मग तू माझ्यावर वजा नको पाहिलं टाकून.
हा शैलेशला देसा अंडा.
संगीत अंडी व्हेज आहेत खरंच.
हम्म तूच होता वर आले सांगायचं.
वट पान वट.
हम्म बोल.
बाबू, यासाठी आहे ना.
घे चल पान पे निकाल.
थांब जरा, हे पाणी टाकू नको.
शिजला शिजला ये खाऊन बस सिद्धू.
नको. लाल
तिकट तिकट
पाठ ओली झाली माझी. This is Popti.
भाऊ फोटो काढून ठेव ना.
अरे रेकॉर्डिंग चालू आहे.
व्हिडिओ
आज रेकॉर्डिंग चालू.
मग
सिद्धू काय गिरगट होतो तो काय किरवी खेळतो ना.
नाही गिचकेडीत काढलं ना मग त्याला मजा नाही काय.
हा ना
मला वाटतं मडका आता तू वर करावास.
नाही मी अंडी का काढून घेतोय माहिती आहे अगोदर, फुटली ना मग मजा नाही येणार त्यांना.
हा अंडी फुटतील ना मग.
कपच्या खाऊ. महेश महेशला कप,
फुटलीत का हलवून बघ.
इस अंडा
महेश का अंडा
हा काय
कुठे आहे?
हे साईडला ठेवा असं.
संगीत संगीत खा व्हेज आहे.
महेश काटा घालत असतात.
महेशला हागवली असती आता.
वीस टाकले वीस नाही ना बोलता.
मला वाटतं तो भाजलेला चिकन तो आहे ना चिकन, तो होतं तसाच राहायचा भाजून.
बाबू आपण हा एवढाही करून तो गरम राहू दे काय तसाच आतमध्ये.
तर राहू दे तसंच, राहू दे राहू दे, बूच मारून ठेव महेशला.
माया मतेन तेच बोलतोय, त्याला बूच मारून ठेवतो
संगीत आता
म्हणजे कसं गरम गरम.
गरम राहतो, गरम गरम काढू
हा
हा नाही ते
पाहिजे तर त्याला नंतर
ए शांत थांब.
सर्व काढलं ना ते थंड होईल लगेच.
गरम करू. हां हां चल चल पॅक वर महेश.
ए ए वो बघ ए ए वाना
त्याला काय कर माहिती आहे, उभी कर,
हे सांडेल परत ना असं
नाही नाही
उभी कर,
झटव.
ॲक्च्युली
चल बस बाबू.
हा हे थांब थांब थांब. हे दे तिकडे घ्या ना आता मध्येच.
प्लेट आणले ना मोठी.
बाबू, सगळ्यांकडनं एकदा फिरव म्हणजे सगळे येऊ दे.
एक नंबर.
फेसबुकला.
This is Siddhesh Chavan आणि दिस इज ॲकी तिदिकी काळ्या बुवा.
पोपटा बाबू, गंमत ठासून झाली बाई.
हे because आपण ते एक जागेवर बसूया तिथे. भाऊ, मडका पण काढ.
काढलाय ते मडकेचं काढताना.
तिथे.